हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कशा सगळे बरे आहात का? तर चला आज आपण बनवतोय बोंबील घेतले आपण. तर आपण बनवतोय बोंबील, सुके बोंबील आहे ते, वल्ले पण भेटतात. त्यासोबतच आपण कढाई ठेवून घेतली गरम करायला. सोबत आपण कांदा टमाटर घेतलेत, तीन कांदे घेतले, एक टमाटर घेतलं आहे आणि हिरवी मिरची घेतली. ही तिखटवाली हिरवी मिरची आहे आणि वाळलेले बोंबील आहेत. तर मी असे साफ करून ठेवलेले होते. तर आपल्याला कधी पण बोंबील असे साफ करूनच ठेवायला हवे, नाही तर मग त्याला खराब होतात ते. आणि सोबत घेतला आपण लसूण घेतला, तर बारीक कांदे कट करून घेऊया. तिन्ही पण असे बारीक कट करून घ्यायचे कांदे. तुम्हाला किती वाटलं तेवढं टमाटर, एक किंवा दोन टमाटर तुम्ही घालू शकता. तर मी इथं मोठा टमाटर होतं म्हणून मी एकच घेतला. आणि ती कांदे जास्त घालू शकता बोंबलाच्या चटणीला. आणि हिरवी मिरचीतच बनवायची, हिरवी मिरची खूप छान लागते, लाल मिरची बिलकुल टाकायची नाही. आणि सोबत एक कांडी तरी लसूण टाकायला हवे त्याच्यात. तर मी एक कांडी लसूण घेतला आणि दहा पंधरा मिरच्या घेतल्या. दहा पंधराच्या वरच असेल, वीस तरी मिरची असतं, कारण ती तिखटवाली मिरची आहे. आणि बोंबलाची चटणी आपल्याला थोडी तिखटच बनवायची. आपल्या ठेचा टाईप असते ना, लसणाचा ठेचा असतो हिरव्या मिरचीचा, तर त्या टाईपची. तर आपण ही बोंबलाची बनवतो आहे. सोबतच आपण टमाटर कट करून घेतो आहे. तर आपलं एक टमाटर पण कट करून झालं आहे आता. आणि कढाई पण गरम झाली आहे. तर सोबतच आपण आता बोंबील आपण तेल टाकून घेऊया पहिले कढाईमध्ये. तर तेल मी खोलला नव्हता, डब्बा आणला तेलाचा नवीन, तर पहिलं तेल संपलं होतं. आपण हा डब्बा खोलून घेऊया तेलाचा. तेल ओतून घेऊया आणि कढईमध्ये पण तेल टाकून घेऊया. थोडं बोंबला चटणीला जास्त तेल टाकायचं. त्यासोबतच आपण आता तेल गरम झालं की बोंबील पाण्यात नाही धुवायचे, फक्त आपल्याला आंबळ उंबळ पहिले भाजून घ्यायचे तव्यावर, त्याच्यावरचं निघून जाते घाण. आणि सोबतच आपण घेतलं आहे बेसन घेतलं आहे. तर आपण बोंबील असे तेलामध्ये गरम झाले की तेलामध्ये लालसर होस तर भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. कोणी कोणी ते पाण्यामध्ये भिजत टाकून पण करतात, पण ते टेस्ट निघून जाते, मग टेस्ट नाही लागत. त्यामुळं आपण काय करायचं, तेलातच असं तळून घ्यायचे बोंबील. हे दहा बारा बोंबील घेतले मी कमीत कमी. तर मी असे बनवते, फ्राय करून बनवते, कारण कुरकुरीत बी होत्या, नंतर तेलामध्ये कच्चे नाही म्हणजे जे आपण चटणी बनवतो त्याच्यात कच्चे कच्चे नाही वाटत. तर आपण आधी फ्राय करून आणि त्याला मिक्सरला काढून घ्यायचं.
तर कोणी कोणी बोंबलाची सुक्या बोंबलाची चटणी बनवून खाल्ली मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण खूप छान लागते ना. उन्हाळ्यामध्ये तर बाजरीची भाकर आणि बोंबलाची चटणी किंवा सुकटची चटणी खूप छान लागते बाजरीच्या भाकरीसोबत आणि ज्वारीच्या भाकरीसोबत. तसंच आपण दुसरा गॅस चालू केला तर आपण कढाई दुसऱ्या गॅसवर ठेवली आणि एक एका गॅसवर आपण तवा ठेवून घेतला. तर आपले ते बोंबील पण असे मस्त फ्राय व्हायला सुरुवात झाली. थोडे कडक होते, कुरकुरीत होतात बोंबील. तर आपण आता ही लसणाची चटणी बनवलं होतं त्या जारमध्ये आपण बोंबील काढून घेऊया. काल मी लसणाची चटणी बनवली होती तर मी काढली नव्हती जारमधून, तशीच ठेवली होती तडका देऊन. तर आपले आपण बोंबील आता जारमध्ये काढून घेऊया. बघू शकता चांगले असे लालसर फा फ्राय झाले. ते सोबतच कांदा टाकून घेऊया कढईमध्ये. कांदा पहिले चांगला फ्राय करून घ्यायचा, नंतरच टमाटे टाकू आपण, कारण टमाटर आणि कांदा मिक्स केला तर मग कांदा कच्चा राहून जातो. तर आपण पहिले कांदा फ्राय करून घेऊया. तर आता आपण मिक्सरच्या भांड्याला हिरवी मिरची टाकून घेऊया सोबतच. भांडं छोटं आहे माझं, तर बघू शकता एक कांडी लसूण, हिरवी मिरची आणि बोंबील. तर आपण मीठ कांद्यामध्ये घालणार आहे, त्याच्यामुळे याच्यात नाही घातला आता मी. आणि मिक्सरला जास्त बारीक नाही करायचं, पाणी पण नाही घालायचं, दरदरा पिसून घ्यायचं आपल्याला. मिरची आणि बोंबीलसोबत मिक्सरला काढलं तर दरदरा होतं, कारण नुसती मिरची काढली तर ती बारीक होऊन जाते. त्या हिशोबाने दोन्ही मिक्स काढले तर दोन्ही पण मीडियममध्ये दरदरे पिसले जातात. तसंच आपलं कांदा पण इकडं फ्राय होतो आहे. तर बघू शकता थोडंसं आहे जाडं आहे, तर मी आता कढईत टाकून घेते. थोडंसं परत आपण त्याच्यातून जे जाडं जाडं राहिलं त्याच्यातून काढून घेऊया. म्हणजे परत अजून एका चक एका गरक्यामध्ये परत आपण ते जे जाडं मोठं राहिले बोंबील ते परत आपण बारीक करून घेऊया. त्यासोबतच आपण कढईत मीठ घालून घेऊया अर्धा चम्मच, जास्त नाही घालायचं कारण बोंबीलला पण मीठ असतं, ते पण मिठातच वाळलेलं असतं.
तव्यावर तेल घालून घेऊया. आणि आपण जे बेसन दाखवलं मी तुम्हाला, ते बेसन आपण बेसनाचा चिला बनवतोय. त्याच्यामध्ये मी टाकली कोथिंबीर टाकली, हिरवी मिरची टाकली, थोडं जिरं टाकलं, हळद टाकली आणि मीठ टाकलं, कांदा टाकला. ते एवढं टाकून मी ते बेसन असं मीडियम याच्यामध्ये, जास्त पाण्यासारखं पण नाही करायचं, मीडियम करायचं. बघू शकता. आणि आपण ते तव्यावर टाकून घेऊया. तर कधी बायचान्स आपल्याकडे भाजी नाही किंवा आपल्याला लई भूक लागली तर आपण हे असा पाच पाच या दहा मिनटात बनणारा चिला बेसनाचा आपण बनवून खाऊ शकतो. आणि तुम्हाला हवे तर अंडं पण याच्यात घालू शकता, पण मी अंडं नाही घातलं कारण मला अंडं नाही आवडत, म्हणून मी बिना अंड्याचं बनवते. तर असं बेसनाचा चिला तुम्ही बनवून कुरकुरीत होतो, गरम गरम बनवायचा, गरम गरम खायचा आणि खायला खूप छान लागतो. तर आपला तवा नॉनस्टिकचा नाही आहे, पण तो मी जास्त घासत नाही. जास्त जेवढा घासला ना हा ॲल्युमिनियमचा तवा, तेवढं त्याला कुठलीही वस्तू बनवा चिपकते, म्हणून मी जास्त त्याला घासत नाही, हलक्या पाण्याने धुते. जेवढा तो तेलाचा ठेवणार तेवढं चांगलं व त्याच्यावर चपात्या पण होणार, बाजरीची भाकरी होणार आणि कुठलीही वस्तू आपल्याला आमलेट म्हणा किंवा बेसनाचा चिला म्हणा व्यवस्थित उलटला जातो, चिटकत नाही खाली. नाही ते कधी कधी तवा घासला ना तर हेच चिला जर बनवला तुम्ही तवा घासून, तुमचा चिला होणारच नाही किंवा आमलेटसुद्धा नाही होणार, कारण चिपकून जाणार. कारण तव्याला थोडा चिपचिपतपणाचा पाहिजेनच तेलाचा, पूर्ण आपण घासायचा नसतो. तर बघू शकता आपला चिला कसा मस्त निघाला आहे, सगळ्या साईडनं बिलकुल चिपकला नाही. तुम्हाला हे सुद्धा तवा घासण्याचं सुद्धा एक कोणाकोणाला वाटतं ना खूप काळा झाला आणि घासायला पाहिजे, तर हप्त्यातून एकदा तुम्ही चांगल्या पद्धतीनं घासू शकता. आणि नॉर्मली तर आपलं त्याला घासून आणि तेल लावून की तेल किंवा कांदा लावून त्याला ठेवायचं, म्हणजे तो ते परत त्याचंवालं ते आपल्याला जसं हवं आहे तसं त्याच्यावर परत चिला वगैरे बनवू शकतो आपण. आणि बाजूलाच आपली बोंबलाची चटणी पण तयार झाली. आपण टमाटर घालून घेतलं पूर्ण कांदा फ्राय झाल्यानंतर, आणि टमाटर असं सॉफ्ट होस तर आपण आता पाच दहा मिनटं गॅसवर ठेवून घेऊया, स्लो गॅसवर. बघू शकता टमाटर पण मस्त मिक्स झालं. परत ताट ठेवून घेऊया आपण कढाईवर. आपला चिला पण रेडी झाला आहे, बघू शकता असं कुरकुरीत होतं. आणि हळद घालायची, हळद घातल्याने काय होतं ना कलर येतो छान.
आणि मीठ पण चवीनुसारच घालायचं. तर आपण बाजूला तसंच पीठ मळायला सुरुवात केली. हे आहे बाजरीचं पीठ आहे की बाजरी आणि एक किलो ज्वारी, चार किलो बाजरी आणि एक किलो ज्वारी मिक्स करून मी दळून आणते. कारण आता उन्हाळा आहे ना, तर ज्वारी फक्त ज्वारी कोणी खात नाही जास्त घरात, मी एकटीच खाते, म्हणून मी एक किलो ज्वारी चार किलो बाजरी असं पाच किलो दळून आणते बाजरीचं. तर एक महिना आम्हाला जातं ते, कारण डेली तर कोणी खात नाही. कधी रश्शावाले भाजी असन, सुकट असन किंवा मटण असन, चिकन असन, त्यासोबतच बनवते मी. तर आता मला भूक खूप लागलेली होती, आज रविवार होता म्हणून मी जेवण बनवलं नव्हतं. तर मी कामावरून आले, म्हटलं चला भूक लागली काहीतरी आपलं पटापट बनवते. तर मी बनवायला सुरुवात केली. त्या त्याच्या हिशोबाने आपण चिला पण मला खायचं मन झालं होतं म्हणून सोबत मी चिला पण बनवला, बोंबलाची चटणी पण बनवली. त्या त्याच बाजूला आपण दोन भाकरी पण टाकून घेऊया, कारण भाकरी ना गरम गरम खायला छान लागते. मला कधी पण कुठल्याही जेवणामध्ये मला बाजरीची भाकर खूप आवडते, त्याच्यामुळे मी माझ्यासाठी बाजरीची भाकर टाकतेच. तर आपली भाकर तुटली, थोडी चिटकली होती खाली पाणी सांडल्यामुळं, तर आपण तिला थोडंसं जॉईंट करून घेऊया. वरून ते पाणी लावून घेऊया व्यवस्थित. पाणी लावल्याने चिपकून जाते अशी भाकर. कधी वाटली ना ताटाला चिपकली तर परत मोडून बनवायची नाही, ती टाकून घ्यायची आणि आपण परत पाणी लावलं का आपली व्यवस्थित भाजी होऊन जाते, भाकर पण चांगली शेकून जाते. त्याचबरोबर आपली बोंबलाची चटणी पण तयार झाली आहे. तर माझ्या तोंडाला खूप पाणी येत आहे, तर मला असं भूक खूप लागली, खूप जोराची भूक लागली आहे. तर असं पटकन भाकर शेकते आणि पटापटा जेवायला बसते. तर आपण अजून एक भाकर टाकून घेऊया, दोन भाकरी. दुसऱ्या भाकरीचं पण पीठ मळून घेऊया आता, बघू शकता. आणि माझे व्हिडिओ कुठून कुठून बघता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कुठल्या कुठल्या देशातून बसता बघतात, कुठल्या कुठल्या एरियातून बघता, गावातून बघतात, बाहेर गावातून बघतात, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करत राहा, फॉलो करत राहा, मित्रांबरोबर शेअर करत राहा तुमच्या.
माझी मी कामाला दोन्ही पण टायमाला कामाला जाते, त्यामुळं मला जास्त टाईम भेटत नाही. तरी मी तुमच्यासाठी टाईम काढून आणि व्हिडिओ बनवते. तर माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. असे चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी मला थोडी हेल्प करत जा. आणि चांगलं आहे किंवा नाही आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि कुठलं डिश कशी बनवली, काय बनवली हे पूर्ण मी दाखवते व्हिडिओमध्ये. तशी तुम्ही बनवा आणि खा, फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तुम्ही तुमचं प्रेम सपोर्ट असला तर मला बरं वाटतं व्हिडिओ बनवायला. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे, कमेंट चांगले येतं, असं काय घाण कमेंट येत नाही, काय नाही. पण तुम्हाला काय हवे ते मला कमेंटमध्ये सांगत जा. मी कसं बनवलं, काय कुठली डिश बनवायची ती दाखवा आम्हाला, तर मी दाखवत जाईल तुम्हाला. मी व्हे व्हेज आणि नॉनव्हेजचे दोन्ही व्हिडिओ बनवते. बरेच बरेच लेडीज असं आहेत की ते फक्त व्हेज बनवतात किंवा कोणी नॉनव्हेजच बनवतं, कोणी असं म्हणजे खात नाही म्हणून त्या हिशोबाने ते व्हिडिओ बनवतात. पण मी दोन्ही पण व्हिडिओ बनवते, व्हेज नॉनव्हेजचे दोन्ही पण बनवते. तर जास्त करून माझे नॉनव्हेजमध्येच असतात व्हिडिओ आणि व्हेजमध्ये कमी असतात माझे. तर आपण ताट बनवून घेतो आहे जेवणाचं. तर आपली भाकर शेकून रेडी आहे. तर गॅसवर शेकल्याने काय होते, ल चांगली फुगते पण आणि भाजले पण जाते. आणि कडक करायची असेल तर तुम्ही तव्यावर पाच मिनटं असे खालीवर करू शकता तिला. आपण दुसरी भाकर पण टाकून घेतली. चला तर आपली भाकर रेडी आहे, टाकून घेतली. तर पाणी लावून घेऊया आता. त्यासोबतच मला पाणी चोवीस घंटे असतं आम्हाला दोन्ही पण, प्यायचं का आणि वापरायचं एकच पाणी आहे, त्याच्यामुळं आम्हाला पाण्याचं काही टेन्शन नाही. पाणी मला काय भरून ठेवावं नाही लागत, स्टोअर करून नाही ठेवावं लागत. तर आपण गॅस साफ करून घेऊया थोडासा. त्यासोबतच आपली भाकर पण होते. बघू शकता भाकरीचं पाणी सुकलं थोडं, जास्त पण नाही सुकू द्यायची भाकर, नाही तर मग एका साईडनं थोडीशी चिरल्या टाईप होते. थोडी वल्ल्या वल्ल्यामध्येच पलटी मारून घ्यायची भाकरीला, थोडी वल्ली असतानाच, तेव्हा मग छान भाकर बनते आणि खायला पण टेस्टी लागते. आणि सुकलं ना पाणी वरून भाकरीचं लावलेलं पाणी जर सुकलं तर ती भाकर चिरल्या जाते, ती भाकर शेकत पण नाही चांगली आणि पीठ पीठ लागतं, व्यवस्थित नाही लागत खायला. त्यामुळं जेव्हा पाणी लावता भाकरीला त्याच्यानंतर वल्लं असतानाच पलटी मारून घ्यायची तुम्हाला.
बऱ्याच जणांना काय बाजरीच्या भाकरी येत नाही, तर त्यांच्यासाठी खूप छान आहे शिकण्यासाठी. चला तर आपण आपलं बनवून तर झालं आहे, आता आपण तेल पण बाजूला ठेवून घेऊया. तर दुसरी पण भाकर झाली आहे. माझा किचन खूप छोटा आहे, तर मला कॅमेरा लावायला पण जागा नाही भेटत. तसं पण मी पूर्ण नाही दाखवू शकत तिन्ही पण. माझा तीन शेगडीचा गॅस आहे, पण मी दोनच शेगडीवर बनवते, कारण व्हिडिओमध्ये तीन गॅस पूर्ण येत नाही आणि जागा नाही पुरत म्हणून ते त्यामुळं मी दोनच दाखवते, एकावर चपाती आणि एकावर भाजी. दुसरा पण चालू करते कधी कधी, जर डाळ भात भाजी चपाती सगळं असेल तर. तर बघू शकता आपलं बेसनाचा चिला आणि सोबतच बोंबलाची चटणी आणि बाजरीची भाकर आणि लसणाची चटणी. तर असं जेवण खूप छान लागतं आणि हेल्दी पण असतं शरीराला. तर बाहेरचं किंवा डाळ भात खाण्यापेक्षा हे जेवण तुम्ही एकदा जरी खाल्लं दिवसातून खूप छान आहे आणि पौष्टिक आहे. तर नक्की बनवा आणि तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तर माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.